नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आज मी चॅनलवर वेगळं काहीतरी घेऊन आली आहे. द.मा.मिरासदारांचा एक कथासंग्रह आहे bendbaja नावाचा, म्हणजे विनोदी कथांचा हा संग्रह आहे. त्यातली एक कथा आहे पुण्याचे लोक या नावाची. पुण्याचे लोक एकंदरीतच कसे असतात, ते लोकांशी कसे वागतात, सदाशिव पेठ असेल किंवा मुंबई पुणे मुंबईमधला स्वप्नील जोशी असेल, पुण्याच्या लोकांविषयी एकंदर महाराष्ट्रातल्या लोकांना तक्रारी असतात किंवा कुतूहल असतं. दमांनी या कथेमध्ये तेच मांडलंय. ही एक विनोदी कथा आहे. मी स्वतः पुण्याची आहे, पण ही कथा वाचून मला वाईट अजिबात वाटलं नाही, पण उलट हसूच जास्त आलं. मग आपण आज या कवितेचं चॅनलवर वाचन करणार आहोत. तुम्हाला ही कथा ऐकण्यासाठी व्हिडिओ पाहावाच लागेल का? तर नाही. तुम्ही छान हेडफोन्स घालून तुमचं काम करता करता बसमध्ये झोपताना ही कथा ऐकू शकता. तर ऐकूयात पुण्याचे लोक. प्रत्येक गावाचा तोंडवळा वेगळा असतो. माणसाला जसे स्वतःचे एक व्यक्तिमत्व असते, तसे प्रत्येक गावालाही स्वतःचे असे निराळे व्यक्तिमत्व असते. कोल्हापूर हे एकेकाळी संस्थानच होते, त्यामुळे संस्थानी अदब आणि दरबारी वातावरण तेथे होते. कुस्ती आणि पैलवान हा कोल्हापूरचा खास अभिमानाचा विषय. बाकीच्या गावी एखाद्या मुलाला तू कोणत्या शाळेत जातोस असा प्रश्न विचारला जातो, पण कोल्हापूरला तू कोणत्या तालमीत जातोस असं वडील मंडळी विचारित. आमच्या पंढरपूरचे वैशिष्ट्य वेगळे. परंपरागत वारीवर जगणारे हे गाव. वारीच्या दिवसांतच काही हालचाल, एरवी सगळे निवांत काम. दोन माणसांची रस्त्यात गाठ पडली तर पहिला प्रश्न विचारी, कसं काय देवा? यावर उत्तर एकाच शब्दात यायचे, निवांत. आणि तुम्ही? ह्या प्रतिप्रश्नाला उत्तर तेच, निवांत. आता सगळ्याच गावाचे चित्र बदलले आहे. गावाला स्वतःचा चेहरा मोहरा राहिलेला नाही. सगळीच बिनचेहऱ्याची गावे झाली आहेत. पुणे तरी पहिले राहिले आहे का? एकेकाळी पुणे म्हणजे विद्वानांचे माहेरघर, विद्यार्थी व पेन्शनर यांचे गाव, सायकली आणि टांगे यांचे गाव असा पुण्याचा लौकिक होता. यातील बऱ्याच गोष्टी आता नाहीशा झाल्या आहेत. टांगे तर गेलेतच, सायकली अधूनमधून दिसतात. एकेकाळचे शांत आणि निसर्गसुंदर थंड हवेचे पुणे आता इतिहास जमा झाले. सारम्य नगरी अशा फक्त आठवणी आता काढायच्या. आता मुंबईप्रमाणे इथली माणसे सकाळी 7लाच बाहेर पडतात आणि अंधाराला परत येतात.
निरनिराळ्या देवांची निरनिराळी देवळे या एकेकाळच्या पुण्याच्या खुणा होत्या. उंबऱ्या गणपतीजवळ, मुंजाबाच्या बोळात, खुन्या मुरलीधराच्या समोर, पासोड्या विठोबाच्या पाठीमागे, नवा विष्णू चौक, दाढीवाल्या दत्ताच्या देवळात अशा त्या खुणा होत्या. माहितगार पुणेकराला त्या बरोबर समजत. पण आता काही खुणा नाहीशा होत आल्या आहेत. नवीन पिढीला त्या समजत नाहीत. मराठी वाङ्मयात अजरामर झालेली सदाशिव पेठ आता एकसंध एकजिनसी राहिलेली नाही. आता सर्व जातीधर्माची मंडळी या पेठेत वस्ती करून आहेत. सदाशिव, शनिवार, नारायण या अस्सल ब्राह्मणी वसाहतीत जागोजागी आता रेस्टॉरंट आणि परमिट रूम या पाट्या दिसतात. एक मजली, दुमजली कौलारू घरे आणि वाडे धडाधड पाडले जात आहेत आणि तेथे 5-5, 6-6 मजली प्रचंड इमारती उभ्या राहत आहेत. इतक्या उंच इमारती पुण्यात पाहण्याची पूर्वी कधी सवय नव्हती. पण इथल्या बिल्डर मंडळींचे सध्या एकच घोषवाक्य आहे, जेथे वाडा तेथे पाडा. मग काय करणार? सगळीकडेच गावे बदलली आहेत, तसे पुणेही बदलले आहे. पण काही काही गोष्टी मात्र अजूनही कायम आहेत. पुण्याचे लोक हा बाहेरच्या मंडळींच्या दृष्टीने कुतूहलाचा आणि चेष्टेचा विषय पूर्वीही होता आणि अजूनही आहे. काही वेळा रागाचा विषयसुद्धा. पुण्याचे लोक स्वतःला फार शहाणे समजतात, बाहेर फार शिष्टासारखे वागतात. आपल्यासारखे महाराष्ट्रात दुसरे कोणी बुद्धिमान लोक नाहीत अशी यांची समजूत आहे, असा आक्षेप मला ऐकायला मिळतो. आणि याहीपेक्षा म्हणजे पुण्याचे लोक फार कंजूष आहेत. हां, बाहेरगावी इतरांचे आदरातिथ्य ते स्वीकारतात, पण स्वतः मात्र बाहेरगावच्या पाहुण्याचे स्वागत करण्याचे टाळतात. शक्यतो कुणाचाही उपसर्ग आपल्याला होता कामा नये अशी त्यांची वृत्ती आहे. महाराष्ट्रात व्याख्यान, kathakathan अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने मी सतत हिंडत असतो. तेथील लोकांशी, मंडळींशी गप्पा मारीत असताना पुण्याचा विषय निघतोच आणि मग ती मंडळी पुणेकराबद्दलची सगळी मळमळ मोकळेपणाने ओकून मोकळे होतात. अशा वेळी मी उगीच धोका नको म्हणून मी मूळचा पुण्याचा नाही, पंढरपूरचा आहे असे आधीच सांगून टाकलेले असते. त्यामुळे ती मंडळी निर्धास्त बोलतात. एकदा एक गृहस्थ रागारागाने म्हणाले, हे पुण्याचे लोक आमचा पाहुणचार व्यवस्थित घेतात, पुण्यात आलात म्हणजे या हं आमच्या घरी असे तोंड देखले निमंत्रण देतात. पण ह्यांच्या घरी खरोखरीच आपण गेलो ना तर चहा तर राहीलच बाजूला, पण साधी ओळखसुद्धा देत नाहीत. काय करावं?
मुंबईचे दुसरे गृहस्थ म्हणाले, पुण्याचं लोक बोलण्यात फार हुशार. आपण गेलो तर म्हणतात, डेक्कन क्वीनना आलात का? मग बोलायचं कामच नाही. हल्ली डेक्कन क्वीनमध्ये सगळं काही मिळतंच, चहा, खाणं पिणं सगळं झालंच असेल तुमचं. आता जेवणार का म्हणून आम्ही विचारावं तरी कसं ना. पुण्यापासून जितके जितके दूर जावे तशा पुण्याच्या अनेक सुरस आणि मनोरंजक कथा ऐकायला मिळतात. विदर्भात मी एके ठिकाणी व्याख्यानाला गेलो होतो. रात्री मंडळींचा गप्पाष्टकांचा अड्डा जमला. मग काय, पुण्याचे लोक हा विषय अपरिहार्यच होता. एक गृहस्थ मला म्हणाले, डॉक्टर मुंजे यांचं नाव आपण ऐकलत का? म्हणजे काय, मी म्हणालो. डॉक्टर बाशी मुंजे हेच हिंदू महासभेचे प्रख्यात नेते, लोकमान्यांचे अनुयायी. डॉक्टर हेडगेवार तर त्यांना फारच मानित. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलची स्थापना त्यांनीच केली ना? त्यांचं काय? आणि कविवर्य राजा बढे? वा, बढेही मोठे कवी. माझी त्यांची तर चांगलीच ओळख होती. मग त्यांचीच गोष्ट सांगतो. ते गृहस्थ मिस्किलपणे सांगू लागले. आम्ही ऐकलेली हकीकत हा ही. बढे त्यावेळी अगदी तरुण होते. एकदा त्यांना कलकत्त्याला जायचं होतं. तिथे ओळख तर कुणाची नाही. त्यांनी डॉक्टर मुंजांना विचारलं. डॉक्टर साहेब म्हणाले, अरे कलकत्त्यात आपली लागेल तेवढी ओळख. आपले डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत, आशुतोष लाहिरी आहेत, NC Chatterjee आहेत. मी चिठ्ठी देतो, तुझी सगळी सोय होईल. राजाभाऊ चिठ्ठी घेऊन गेले आणि आनंदाने परत आले. आपली सगळी उत्तम व्यवस्था झाली असे त्यांनी डॉक्टर मुंजांना सांगितले. पुढे त्यांना एकदा दिल्लीला जायचं होतं. डॉक्टर साहेबांनी पुन्हा चिठ्ठी दिली. ते म्हणाले, अरे तिथं तर आपली हिंदू सभा भवनच आहे, आपले भाई परमानंद आहेत, तुझी सगळी व्यवस्था होईल, तू बेलाशक जा. राजाभाऊ दिल्लीला जाऊन पुन्हा आनंदाने परत आले. आपली सगळी छान सोय झाली हे त्यांनी मुंजांना मुद्दाम भेटून सांगितलं. बरं मग पुढं काय? मी विचारलं. तेच सांगतो ना, आपली मिस्किल मुद्रा कायम ठेवून ते गृहस्थ म्हणाले. पुढं केव्हा तरी एकदा राजाभाऊंना पुण्याला जायचं होतं. तोपर्यंत ते पुण्याला कधी गेले नव्हते. त्यांनी डॉक्टर साहेबांकडे पुन्हा धाव घेतली. डॉक्टर त्यावेळी नागपुरात नव्हते, नाशिकला होते. राजाभाऊ नाशिकला जाऊन पोहोचले. डॉक्टरांची भेट घेतली. का रे इथे का आलास असा प्रश्न विचारल्यावर बढे म्हणाले, डॉक्टर साहेब मला पुण्याला जायचंय, माझी काही कुणाशी ओळख नाही, आपण चिठ्ठी दिली तर फार बरं होईल. पुण्याला?
असं म्हणून डॉक्टर मुंजे जरा विचारात पडले. काही क्षण थांबून म्हणाले, असं कर राजा, आता इथं जेवण कर आणि पुण्याला जा. लगेच तुझं काम कर आणि मुक्कामाला पुन्हा इथं ये. सर्व मंडळी हसली तेव्हा मलाही हसावे लागले. कदाचित हा वात्रटपणा असेल, पण पुण्याचे लोक म्हटल्यावर बाहेर काय समजुती आहेत याचा चांगलाच अदमास आला. दुसऱ्या एका ठिकाणी एक गृहस्थ सांगू लागले, काय तुमचे पुण्याचे लोक कंजूष. माझा एक मित्र पहिल्यांदा पुण्याला गेला. ओळखीच्या एका गृहस्थाला सहज भेटायला म्हणून गेला. अहो चहा तर बाजूलाच, नुसत्या कोरड्या गप्पा. पण गंमत अशी, ते उन्हाळ्याचे दिवस होते, आंब्याचा सीझन. हे मित्र सहज म्हणाले, अहो तुमच्या हापूस आंब्यांची कीर्ती आम्ही फार ऐकली आहे. मी तर अजून हापूस आंबा कधी बघितला सुद्धा नाही. त्यावर त्या पुणेकर गृहस्थांनी आश्चर्यचकित मुद्रा केली. काय म्हणता, हापूस आंबा कधी पाहिला सुद्धा नाही? कमाल झाली. मग त्यांनी मुलीला हाक मारली, अगं विमल, एक हापूस आंबा बशीत आण बाहेर. मुलीनं बशीत घालून एक अख्खा आंबा बाहेर आणून ठेवला. त्या गृहस्थांनी तो उचलून आमच्या मित्रवर्यांना दाखवला. हा हापूस आंबा बघा ना, याचा आकार, रंग आणि वास तर बघा. मित्राने तो आंबा हातात घेऊन न्याहाळला, आकार पाहिला, रंग पाहिला, मग नाकाला लावून वास घेऊनही बघितला. ते झाल्यावर पुणेकर गृहस्थांनी पुन्हा मुलीला हाक मारली, विमल, आंबा घेऊन जात. मुलगी आतून बाहेर आली आणि आंब्याची बशी उचलून आत घेऊन गेली. आता बोला. आता काय बोलणार, कपाळ. आणखी एक गृहस्थ मला म्हणाले, हे पुण्याचे लोक भारी चिकित्सक, नाही ते चौकशा त्यांना लागतात, महाचावट. अहो, सांगलीच्या एका गृहस्थाची मुलगी, पुण्याचा मुलगा, ओळखीच्या एका मध्यस्थाने स्थळ सुचवले. पुणेकर वरपित्याला सांगितले, माणसं चांगली, मुलगी चांगली, एकदम पसंत पडेल अशी. मुलगी अगदी आईसारखी दिसायला, फक्त वयाचा फरक. झालं. सांगलीला जाऊन मुलगी पाहण्याचा समारंभ झाला. पुणेकर वरपित्याने मुलगी पाहिली, पसंतही केली. पुढच्याही चार गोष्टी बोलून झाल्या. तेवढ्यात हे महाशय म्हणाले, अहो मुलीच्या आईला बोलवता का जरा बाहेर? बाहेर पुरुषांच्या बैठकीत बायकांना बोलवण्याची पद्धत त्यावेळी तरी नव्हती. मुलीच्या बापाला जरा चमत्कारिक वाटले, पण असेल काही बोलायचे म्हणून त्याने आपल्या बायकोस बाहेर बोलावले. ती बिचारी संकोचली, पण आली बाहेर, उभी राहिली. वरपित्याने मिनिटभर तिच्याकडे निरखून पाहिले. मग तिला पुन्हा आत जाण्यास सांगितले. मुलीच्या वडिलांना आणखीन चमत्कारिक वाटले. शेवटी ते म्हणाले, अहो तुम्ही काही बोलला नाहीत, काही विचारलेही नाहीत, मग आमच्या बायकोला बोलावलं कशाला बाहेर?
यावर ते पुणेकर वरपिते शांतपणे म्हणाले, नाही ते मध्यस्थ मला म्हणाले, मुलगी अगदी हुबेहूब आईसारखी आहे, फक्त वयाचा फरक. तेव्हा आमची सून पुढं मोठी झाल्यावर कशी दिसेल एवढंच बघायचं होतं मला, म्हणून आपल्या आईला बोलावलं. मुलीचा बाप असला संतापला म्हणता, शेवटी तो चिडून म्हणाला, मुलीची आजी, आमच्या सोवळ्या सासूबाई पण आहेत घरात, त्यांना पण बोलावू का बाहेर? म्हणजे तुमची सून बोडकी झाल्यावर कशी दिसेल याची पण कल्पना येईल तुम्हाला. अहो, लग्न मोडलं या चावटपणामुळे. खरं म्हणजे पुण्यात यातलं आता काही राहिलेलं नाही, सगळा काळ बदललाय. पण सांगितल्या जाणाऱ्या सर्वच कथा खऱ्या असतात थोड्याच, पण कानफट्या म्हणून एकदा नाव पडलं म्हणजे पडलं, त्याला आपण काय करायचं? माझ्या माहितीप्रमाणे जर मी चुकत नसेल तर 25-30 वर्ष तरी हे पुस्तक जुनं आहे. म्हणजे आता पुणं फार बदललेलं असणार आहे, पण तरीही पुण्याचे काही संदर्भ अजूनही पुस्तकातले फार चपखल बसतात. मग असे जर तुमचे पुणेकरांबद्दलचे किंवा पुण्याविषयीचे काही किस्से असतील तर ते प्लीज माझ्यापर्यंत शेअर करा, आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मला ते ऐकायला आणि वाचायला फार आवडेल. आणि इतरही जर व्हिडिओज तुम्ही पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो एक नवीन प्रयत्न आपण करतोय कथा वाचनाचा, तो तुम्हाला आवडतोय का, आणि जर आवडत असेल तर आपण अजून असे व्हिडिओज बनवू शकतो का आणि ते तुम्हाला पाहायला आवडतील का, हे प्लीज माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. याआधी आपण एक व्हॉइस ओव्हर फॉर्मॅटमध्ये कथा केली होती साडेएकतीस वर्षांचा संसार नावाची, तर त्याची लिंक मी आत्ता इथे डोक्यावर देते, तर तीसुद्धा कथा प्लीज ऐका आणि प्लीज मला ह्याच्याबद्दलचे रिव्ह्यूजही कळवा. आणि चॅनल आवडत असेल, व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.